श्री अंबाबाई Chandrapur जिल्ह्यातील वरोरा तालुक्याचं हे ग्रामदैवत ओळखलं जातं ते तिथे भाविकांना येणाऱ्या प्रचितीमुळे. आजपर्यंत हजारो भक्तांच्या नवसाला पावलेलं हे ग्रामदैवत आहे तरी कसं, जाणून घेऊया ग्रामदैवत या आमच्या रोजच्या मालिकेतून.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा शहरात असलेलं अंबादेवीचं मंदिर हे एक जागृत मंदिर असल्याची हजारो भाविकांची श्रद्धा आहे. वरोरा शहराचंच नाही तर समस्त तालुक्याचं हे अंबाबाई ग्रामदैवत. इथल्या समाज जीवनात अंबाबाईच्या या मंदिराला विशेष स्थान आहे. मंदिराचा ज्ञात इतिहास जेमतेम 150 वर्षांचा असला तरी अतिशय रंजक आहे. हे मंदिर सध्या ज्या ठिकाणी आहे तो खांजी परिसर आधी एक गाव होता. त्या काळात वरोऱ्याची मालगुजारी सरमुकादम नावाच्या एका श्रीमंत व्यक्तीकडे होती. एका रात्री सरमुकादम यांना देवीनं खांजी या परिसरात आपलं वास्तव्य असल्याचा स्वप्नात दृष्टांत दिला. त्याप्रमाणे सरमुकादम यांनी दामपाटील सातपुते यांच्या शेतात खोदकाम केलं आणि तिथे देवीची एक सिंदूर चर्चित मूर्ती आढळून आली. ही मूर्ती जंगल परिसरात असलेल्या एका टेकडीवर स्थापन करण्यात आली आणि तिथे एक छोटं मंदिर बांधण्यात आलं. कालांतरानं लोकवस्ती वाढल्यानं या भागातली शेती आणि जंगल नष्ट झालं. खांजी हे गाव वरोऱ्यात समाविष्ट झालं. मंदिराच्या आसपास वस्ती झाली. मंदिरात येणाऱ्या भक्तांना अंबादेवीच्या चमत्कारांची प्रचिती यायला लागली आणि त्यामुळे आता भक्तांच्या सहकार्यानं इथं अंबादेवीचं मोठं मंदिर साकारण्यात आलंय.
खांजी हे पुरातन खेडा आहे आणि त्या खेड्यामध्ये या देवीचं मंदिर आहे आणि हे मंदिराची ट्रस्ट 1984 पासून निर्माण झाली आहे आणि तेव्हापासून या मंदिरासाठी विविध विविध या कार्यक्रमासाठी आपण प्रयोजन करत असतो. परंतु मंदिराची मधल्या दरम्यान जे आर्थिक अवस्था होती ती आर्थिक अवस्था नसल्यामुळे मंदिराचा आपला डेव्हलपमेंट करता आलं नाही. परंतु मागील 5 वर्षापासून आपण त्या आर्थिक व्यवस्थेनुसार या मंदिराचं डेव्हलपमेंट सातत्याने करत आलेला आहे.
आता या ठिकाणी नवीन मंदिर बांधण्यात आलं असलं तरी मूळ मूर्ती आहे त्याच ठिकाणी आहे. मंदिरात असलेली अंबादेवीची मूर्ती ही जवळपास 3 फूट उंच असून काहीशी समोर झुकल्यासारखी दिसते. नित्य नियमानं देवीची सकाळी महापूजा केली जाते. आरती, भजन आणि प्रसादाला लोक नेहमी येतात. मंगळवारी आणि शुक्रवारी या देवळात विशेष गर्दी असते. याशिवाय अश्विन आणि चैत्र नवरात्रात इथे मोठी यात्रा भरते.
या वर्षामध्ये म्हणजे दररोज सकाळी पूजा होते नित्यनेमाने, संध्याकाळी आरती होते. विशेषतः मंगळवार आणि शुक्रवार या ठिकाणी भाविकांची गर्दी चांगल्या तऱ्हेने असते. आणि त्यातल्या त्यात पुन्हा विशेष म्हणजे नवरात्र, जे आपलं वर्षभराच्या याच्यामध्ये जे नवरात्र आपण साजरे करतो, त्या नवरात्राच्या याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी बरेचसे लोक आपापल्या घरीसुद्धा इथून ज्योत घेऊन जातात, घरी नवरात्र मांडतात आणि या ठिकाणी 10ही दिवस फार प्रचंड अशी गर्दी असते. रोज संध्याकाळी आरती झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम भाविक भक्त या ठिकाणी करतात.
नवसाला पावणारी देवी अशी अंबादेवीची पंचक्रोशीत ख्याती आहे. अनेक भाविक मंदिरात येऊन देवीला आपली सुखदुःख सांगतात. मनातली इच्छा पूर्ण झाली की देवीला धान्य, पैसे, सोने चांदी दान स्वरूपात अर्पण करतात. या सर्व गोष्टींचा उपयोग मंदिराच्या कामाचा व्याप वाढवण्यासाठी करण्यात आलाय.
माझी मनोकामना, माझ्या पोरीची तब्येत खूप खराब होती. तिची तब्येत म्हणजे इतकी खराब होती, मग मी पाया लागले तर माझ्या मुलीची तब्येत चांगली झाली होती. मग मी इथं प्रसाद बी केला होता. तेव्हापासून आम्ही देवीला मानतो.
असे प्रत्येक जण इथे म्हणतात आणि प्रत्येकाला तो अनुभव पण आलेला आहे. बरेच लोक दुरून, गावावरून, खेड्यावरून येतात इथे दर्शनाला नवरात्रात आणि एरवी पण प्रत्येक जण आपले नवस फेडायला इथे येतात. कोणाचा स्वयंपाक राहतो, कोणाचं काही राहते, कोणाचा वाढदिवस निमित्ताने इथे साजरा करतात.
नाही, पुष्कळ लोकांना प्रसन्न झाली. तर जे तिचा भाव जर असला, आपण कबूल केलं का मी हे देतो, तर ते बरोबर 12 वर्षानं घेऊ का 14 वर्षानं, पण ते बरोबर भाव घेते आपला आहे तिचं.
या देवीचा महिमा संपूर्ण विदर्भभर आहेत आणि जेव्हा चैत्र असते तेव्हा या वरोरा परिसरातील प्रत्येक माणूस देवीच्या दर्शनासाठी येत असतो. इतकेच नव्हे तर बाहेरून सुद्धा येत असतात. प्रत्येक या ठिकाणी येणारा भाविक काही ना काही आपल्या मनोकामना देवीजवळ व्यक्त करत असतात.
देवीने आमचे आई वडील म्हणत होते, आई किंवा तुला इथे जन्म दिलेला आहे या देवीने, या देवीच्या समोरच जशी ही रांगती देवी आहे त्याप्रमाणे आम्ही पण यांच्यासमोर असं रांगत रांगत आज मोठे झालेलो आहोत. आणि तिनेच मला सर्व्हिस दिलेली आहे डिफेन्समध्ये, म्हणून आम्ही तिला चाहतो.
अंबादेवीचं हे मंदिर मध्यवस्तीत असल्यामुळे या मंदिरात लोकांची नेहमीच रेलचेल असते. देवीच्या मंदिरात काही क्षण निवांत घालवण्यासाठी दररोज येणारे लोकही अनेक आहेत. त्यामुळे संकटात साथ देणारी, भक्तांना तारून नेणारी अंबाबाई खऱ्या अर्थानं ग्रामदैवत ठरली आहे.
वरोरा शहरातील अंबाबाईचं हे मंदिर जरी 150 वर्ष जुनं असलं तरी या मंदिराची प्रचिती आजवर हजारो लोकांना आली आहे आणि त्यामुळेच हे मंदिर आज वरोरा शहरातील लोकांच्या श्रद्धेचं प्रमुख केंद्र झालं आहे. सारंग पांडे, ABP माझा, वरोरा, चंद्रपूर.